गगनबावडा एस टी आगारात पाच नव्या एस टी गाड्या दाखल झाल्यात. त्यामुळं तालुक्यातून ग्रामीण भागाला जाणाऱ्या प्रवाशांना वेळेवर एस टी उपलब्ध होणार आहेत. आमदार चंद्रदीप नरके यांच्या पुढाकारातून या बसेस उपलब्ध झाल्यात. तळ कोकण, गोवा आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा गगनबावडा हा वाहतुकीच्या दृष्टीनं प्रमुख दुवा आहे. गगनबावडा एस टी आगाराच्या तळ कोकण, गोवा, मुंबई, सातारा, सोलापूर आणि अन्य मार्गावर अनेक गाड्या धावत होत्या. पण गेल्या काही वर्षांपासून बसेसची उपलब्धता कमी झाल्यामुळं बहुतांश फेऱ्या बंद होत्या. स्थानिक मार्गावर पण मोजक्याच ठिकाणी एस टी सोडली जात होती. एकूणच बसेसची संख्या घटल्यानं हे आगार अन्यत्र स्थलांतरित होतंय की काय अशी शंका होती. दुसरीकडे गगनबावडा ग्रामपंचायत आणि सेवाभावी संस्थांनी नवीन एस टी बसेस मिळण्याबाबत पाठपुरावा केला होता. दरम्यान आमदार चंद्रदीप नरके यांनी पुढाकार घेत जून महिन्यात पाच गाड्या या आगारासाठी मिळवून दिल्या होत्या. तर गणेश उत्सवादरम्यान आणखी पाच बसेस मिळतील असं वचन दिलं होतं. त्यानुसार गगनबावडा आगारात आणखी पाच बसेस दाखल झाल्यानं प्रवासी वर्गातून आनंद व्यक्त होतोय. आगार प्रमुख वासंती जगदाळे, अक्षय मोरे, प्रमुख कारागीर पांडुरंग सरनोबत, मारुती पाटील, सतीश दळवी, सर्व चालक आणि वाहक तसंच कर्मचारी वर्गानं नव्या बसेसचं स्वागत केलं. दोन टप्प्यात नव्यानं दहा बसेस मिळाल्यानं आता गगनबावडा आगाराकडं एकूण तेवीस बसेस उपलब्ध झाल्या आहेत.